अ, आज आम्ही अ, शिक्षण विभाग पंचायत समिती यांच्या दालनामध्ये सर्व पालक, ग्रामस्थ या ठिकाणी आलेलो आहोत. आमची मागणी हीच आहे. आम्ही मागच्या वर्षी तीस बारा दोन हजार चोवीस, त्यानंतर तीन सात दोन हजार पंचवीस, अठरा सात दोन हजार पंचवीस या रोजी शिक्षण विभागामध्ये पत्रव्यवहार करून आमच्या डाहे येथील शाळेमध्ये नववी दहावीचे वर्ग चार वर्ष झाले सुरू आहेत आणि या ठिकाणी मागच्या वर्षापासून शिक्षक नाही आहेत या दोन्ही वर्गासाठी. हा पत्रव्यवहार करून सुद्धा शिक्षण विभागाने कुठल्याही प्रकारे दखल न घेत घेत घेतली नाही. म्हणून आम्ही सर्वांना बावीस आठ दोन हजार पंचवीस रोजी माननीय गट विकास शिक- अ, गट गट विकास अधिकारी, त्यानंतर शिक्षण अधिकारी, नंतर तहसीलदार साहेब आणि पोलीस निरीक्षक साहेब यांना निवेदन दिले होतं की या अठरा दिवसाच्या कालावधीमध्ये आमच्या डाहे शाळेतील नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना जर शिक्षक मिळाला नाही तर आजच्या दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण विभागातील दालनामध्ये नववी दहावीचे वर्ग भरवण्यात येतील. त्यासोबत पालक, ग्रामस्थ हे सुद्धा या अ, मध्ये उपस्थित राहतील. आणि आपल्याला बघायला मिळेल की गेले चार महिने झाले अजूनही नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना शिक्षक नसून हा शिक्षकां अ, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होतं. त्याला जबाबदार कोण आहे? एवढं सगळं लक्षात आणून देऊन सुद्धा आजही या ठिकाणी बघाल तर गट शिक्षण अधिकारी कुठेतरी गेलेले आहेत, त्यांच्याकडनं व्यवस्थित उत्तरं येत नाहीत. पालक सर्व या ठिकाणी सकाळपासून बसलेले आहेत, आमचं कुठल्याही प्रकारे तक्रार या ठिकाणी घेत नाही आहेत. तर मीडियाच्या माध्यमातून हेच मी आपणास सांगू शकतो की अ, भारताला स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष आपण आता साजरे केले, परंतु शिक्षणासाठी अजूनही पालकांना अ, ही ओढाताण करावी लागते, विद्यार्थ्यांना एवढा स्ट्रगल करावा लागतो. आणि आमची डाहे ग्रामपंचायत पूर्ण आदिवासी असून त्या ठिकाणी शिकणारे सर्व गोरगरीब गरीब आणि आदिवासी विद्यार्थी आहेत. मग शिक अ, आपल्या माध्यमातून मी शिक्षण विभागाला विचारू इच्छितो की आमच्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घ्यायचं नाही का? आमच्या आम्हाला शिक्षणाचा अधिकार आहे की नाही? आणि असेल तर मग तुम्ही एवढी हलगर्जीपणा का करता या विद्यार्थ्यांच्या आयुष्यासोबत? आज नववी दहावीचे विद्यार्थी म्हटल्यानंतर आपल्या देशाचं भविष्य आहे, गावाचं भविष्य आहे आणि यांनाच अंधारात टाकण्याचा कुठल्या तरी पद्धतीने शिक्षण विभागाचा हे ढोबल कारभार चालू आहे. पाठवून नाही नाही आम्ही आम्ही सरळ सांगितलं पालकांनी शाळा हे बंद करा म्हणून.
मुलांना घेऊन गेलो.